नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात सुंदर रात्र कोणती असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे कोजागिरीची रात्र. कोजागिरीच्या रात्री चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ असतो आणि ही रात्र सगळ्यात सुंदर रात्र असते. यंदा ही कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे सहा ऑक्टोबर दोन हजार दोन हजार पंचवीसला. मग कोजागिरीचा चंद्र विशेष का असतो? कोजागिरीच्या रात्री चंद्रदर्शन का घ्यावं? त्याचबरोबर यंदाची चंद्रोदयाची वेळ काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं, कोजागिरीच्या रात्रीचा लाभ आपण आपल्या शारीरिक, मानसिक, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी कसा करून घेऊ शकतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकाच व्हिडिओत जाणून घेऊया. तर मग सुरुवात करूया. चंद्राला ज्योतिषशास्त्रात मनाचा कारकग्रह मानला आहे. म्हणजे आपलं मन हे अतिशय चंचल आहे, अगदी चंद्रासारखंच. कारण चंद्रसुद्धा रोज त्याच्या क कला बदलतो, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत आणि पौर्णिमे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत. चंद्र जितक्या झपाट्याने बदलतो तसंच माणसाचंही आहे. माणसाचं मनसुद्धा अगदी तितक्याच झपाट्याने बदलत असतं, तितकंच चंचल असतं. आणि म्हणूनच आपल्याला मनशांती मिळवायची असेल तर त्यासाठी सुद्धा कोजागिरी पौर्णिमा महत्त्वाची आहे. आता मनशांतीचा आणि चंद्राचा काय संबंध आहे? अगदी साधी सरळ सोपी गोष्ट आहे. लक्षात घ्या, चंद्राचा परिणाम हा पृथ्वीवरती सगळ्या गोष्टींवर होतो, खास करून पाण्यावर होतो. म्हणून तर समुद्राला भरती आणि ओहोटी येते, चंद्राच्या कलां कलांनीच येते ना. मग माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे. मग विचार करा, चंद्राचा परिणाम जर पाण्यावर होत असेल तर माणसाच्या शरीरावर होणार नाही का? अर्थातच होणार. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जेव्हा चंद्र त्याच्या सोळा कलांनी फुललेला असतो, त्याच्या पूर्ण क्षमतेने दिसत असतो, त्या दिवशी त्याचा लाभ आपण करून घेतलाच पाहिजे. महत्त्वाचा प्रश्न, कोजागिरी पौर्णिमा कधी सुरू होते आणि कधी संपते आणि चंद्रोदयाची वेळ काय आहे? तर सहा ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा सुरू होईल दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी. त्याचबरोबर पौर्णिमा समाप्ती होईल दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी आणि सहा ऑक्टोबरला चंद्रोदय होणार आहे संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी. आपल्या धर्मग्रंथांमध्ये असं सांगितलंय की कोजागिरीच्या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि पृथ्वीवर फिरते आणि को जागरती असं विचारते, अर्थात कोण जागा आहे. जे कोणी जागा राहून माता लक्ष्मीची पूजा करत असेल त्यांच्या घरी दारिद्र्य कधीही येत नाही असं पद्मपुराणात म्हटलं गेलंय. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री जसं आपण चंद्राची पूजा करतो तशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करावी. त्यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतात. ज्यांचं मन सतत अस्वस्थ असतं, असुरक्षिततेची भावना ज्यांच्या मनात असते किंवा काहींना सतत बेचैनी वाटते, काहीही करा, कितीही आजूबाजूला चांगलं असलं तरी मन खुश नाहीये, मन सुखी नाहीये असं जेव्हा वाटतं किंवा पुरेसे नाहीये आयुष्यात काही असं जेव्हा वाटतं तेव्हा ज्योतिषी सांगतात की तुमचा चंद्र खराब आहे. अर्थातच तुमचं मन हे ग्रासित आहे आणि त्याला ठीक करण्यासाठी, मनाला सुधारण्यासाठी या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात खीर ठेवावी आणि चंद्राची पूजा करावी. चंद्रप्रकाशात ध्यान लावण्याचा प्रयत्न करावा, प्राणायामसुद्धा करावे आणि त्या दुधाचा दूध ठेवावं आणि त्या दुधाचा आस्वाद घ्यावा, त्या खी खिरीचा आस्वाद घ्यावा. हो, पण धांगडधिंगा, मोठमोठी गाणे लावून डान्स करणं किंवा उगीचच ध्वनी प्रदूषण करणं याने तुम्हाला मनशांती मिळणार नाही. चंद्राच्या शीतलतेचा स्पर्श तुमच्या मनाला व्हावा आणि मन जे अगदी रोजच्या अडचणींनी, रोजच्या धकाधकीच्या जीवनाने तापून गेलं आहे, त्रासून गेलं आहे, ते शांत व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर बसा थोडं चंद्रप्रकाशामध्ये, डोळे झाकून बसा, ध्यान लावण्याचा प्रयत्न करा. ध्यान लावता येत नसेल तर तुमच्या इष्टदेवतेच्या मंत्राचा जप करा, एखादं स्तोत्र मनापासून म्हणा. काही येत नसेल तर तुम्ही स्तोत्र ऐकू शकता. मन एकाग्र करून मनाला शांत करण्याचा प्रयत्न करा. मन शांत झालं तर त्याच्या आजूबाजूला असलेल्या गोष्टींचा आस्वाद मन आपोआपच घेईल आणि आपोआप आनंदी होईल. म्हणून यंदाची कोजागिरी पौर्णिमा आहे, तिचा लाभ नक्की घ्या. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मीची पूजासुद्धा करा. धन्यवाद.